माझे नाव प्रकाश विठ्ठल वाबळे, मी वाबळेवाडीचा ग्रामस्थ आहे. दोन हजार बारा साली वारे गुरुजी इथे बदली होऊन आले. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्या तरुणांना एकत्र केलं. एकत्र करून ज्यावेळेस वारे गुरुजींची बदली इथे झाली त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्या तरुणांना एकत्र केलं. एकत्र केल्यावर त्यांनी त्यांची संकल्पना आमच्या पुढे मांडली की तुम्ही काय करू शकता. की आम्ही त्यावेळेस सांगितलं, सर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्या दृष्टीने तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. त्यावेळेस आमच्या इथं गणपती उत्सव, देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात काय केला जायचा. त्यावेळेस मग त्या गणपती उत्सव झाले, देवीचा उत्सवाला आम्ही छोट्या प्रमाणात साजरा केला, जेणेकरून पूजा अर्चा करून फक्त बाकीचे जे पैसे होते ते आम्ही शाळेसाठी देणगी दिली. कारण आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्हाला त्यांनी प्रेरणा दिली होती की तुमच्या मुलांना आम्ही हे हे करू, रोबोटिक्स करू, पुढे जाताना तुमची मुलं चांगले अधिकारी होत्या. त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली. त्या पद्धतीने आम्ही त्यांच्यासोबत चोवीस तास आम्ही त्यांच्यासोबत राहू लागलो. मग गुरुजीं ज्यावेळेस आम्हाला ते बोलवतात त्यावेळेस आम्ही श्रमदान करायला अख्खे वाडीतली मुलं गोळा करून आम्ही सगळे तिथं श्रमदान करायचो. किंवा आम्हाला त्यांनी बोलवलं की आम्ही आमच्या हातातलं काम टाकून शाळेतली कामं करायला तिथं जायचो. अशा पद्धतीने वारे गुरुजींनी आम्हाला प्रेरणा देऊन आम्ही शाळा उभी केली. उभी केल्याच्या नंतर आम्ही हेच काम वारे गुरुजी म्हणले तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात सांगायला लागेल. मग आम्ही वारे गुरुजींच्या मार्फत आम्ही आमचा लोकसहभाग कसा केला किंवा लोकसहभाग कसा असावा ते आम्ही पूर्ण महाराष्ट्रात जाऊन आम्ही स्वखर्चाने जाऊन महाराष्ट्रात आम्ही तो लोकसहभाग दिला की जेणेकरून वाबळेवाडी सारखी शाळा ही प्रत्येक गावात उभी राहावी आणि प्रत्येक पालकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावा की गरीब मुलांना शिक्षण मिळावं, चांगल्या दर्जाचं त्यांना एज्युकेशन प्राप्त व्हावं की जेणेकरून ते भवि भविष्यात की जी गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी काम करण्याची संधी आम्हाला वारे गुरुजींनी उपलब्ध करून दिली. आणि इथून पुढं पण आम्ही त्यांच्यासोबतच राहू असे आम्ही म्हणजे हे सा सगळ्या मुलांच्या वतीने, तरुणांच्या वतीने त्यांना ग्वाही दिलेली की तुम्ही जे काम चालू केलेलं आहे ते आम्ही बंद पडून देऊ देणार नाही कधी पण. आणि भविष्यात जर परत आमची गरज लागली किंवा वर्गणीची गरज लागली किंवा कोणत्याही सामाजिक कार्याची गरज लागली तर वारे गुरुजींच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहू. आणि आमच्या पाल्यांना जे त्यांनी व्यवस्थित चांगले एज्युकेशन दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. कारण आमच्या वाडी ही छोटीशी वाडी आहे, चारशे साडेचारशे आमच्या वाडीची म लोकसंख्या आहे. ज्या लोकसंख्येतून आम्हाला काहीच शक्य नव्हतं, ज्या वारे गुरुजींनी आम्हाला एवढं म्हणजे आमचं देशभरात नाव केलं त्या वारे गुरुजींचं आम्ही वा वाडीकर आम्ही कधी पण पाय धुवून पाणी प्यायला तरी त्यांचं ऋण फेटणार नाही. आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांच्या मागे ती वाटचाल करतोय की वारे गुरुजी आले, त्यांनी एवढा प्रवास केला, एवढं स्वतःचे पैसे टाकले, ग्रामस्थांना प्रोत्साहित केलं, जेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी ओळख करून गेली की शिक्षण क्षेत्र काय असावं.
ह्या दृष्टिकोनातून वारे गुरुजी हे करतात. त्यांच्या मग आम्ही पण शिक्षण क्षेत्राची ओळख निर्माण करून दिली अख्ख्या महाराष्ट्राला, जेणेकरून जिल्हा परिषद शाळा कशी असावी. किंवा आत्ता आजकाल आपण बघतो जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आल्यात, त्यांना नीट छप्पर नाही, नीट भिंती नाही, एज्युकेशनचे साहित्य नाही. आम्ही असा निश्चय करून अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही ह्या दृष्टीने विचार करतोय की हे हे ब कुठंतरी बदललं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही वारे गुरुजींची प्रेरणा घेऊन अख्ख्या महाराष्ट्राला असा संदेश देतोय की प्रत्येक मुलांच्या वडिलांनी किंवा प्रत्येक पालकांनी वाबळेवाडीसारख्या शाळा उभ्या करावा, जेणेकरून गरिबांच्या मुलांना ह्याचे एज्युकेशन मिळू शकतं.